आपलं मना.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत सर्व. चौथा गोलाला मान कुणाचा? आड्याल सर्जा पळतोय, पड्याल लक्षा पळतोय, मधी पवन आहे आणि तिकडे पड्याल चिक्या आहे. लढत शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व, शेवटच्या क्षणाला फणा काढला.
5-1-4ला 2.
सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गडाळे, प्रज्वल शेठ दगडे, लक्षा ग्रुप बावधन ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न शेंद्रे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाला. जी गाडी फायनल साठी पात्र झाली ती तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी प्रज्वल से दगडे, वैभव से तरवडे आणि लक्षा रायफल फॅन्स क्लब बावधनकरांचा डावीला पाला लक्षा आणि उजवीला पाला कुमारी आरोही पंकज घाडगे आणि विजय घाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी आणली गौरव ड्रायव्हर मांडवेकरांनी गाडी.